Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
नाशिक जिल्ह्यात ठाकरे गटाला पडले खिंडार, एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत नेत्यांसह पदाधिकाऱ्यांचा पक्षप्रवेश. नाशिक जिल्ह्यातील निफाड, सिन्नर, पेठ, दिंडोरी या परिसरातील नेत्यांसह 300 पदाधिकाऱ्यांनी ठाकरे गटाला सोडचिठ्ठी देत राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत त्यांच्या उपस्थितीत पक्षप्रवेश केला आहे. त्यामध्ये नाशिक मराठा विद्याप्रसारक संस्थेचे संचालक उद्धव ठाकरे गटाचे माजी गटनेते प्रवीण जाधव, पेठ तालुक्याचे पंचायत समितीचे माजी सभापती भास्कर गावित तसेच निफाड तालुक्यातील सभापती राजेश पाटील या प्रमुख मान्यवरांनी एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये शेकडो कार्यकर्त्यांसह प्रवेश केला आहे. तसेच येणाऱ्या काळात जिल्ह्यातील तालुक्यांमधून अनेक कार्यकर्त्यांचा पक्षप्रवेश एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत होणार असल्याची माहिती मिळाली आहे. या पक्षप्रवेशाबाबत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी अधिकची माहिती दिली आहे, ती पाहूयात सविस्तर व्हिडिओच्या माध्यमातून. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, नाशिक.
केलेला आहे आणि राजेश पाटील, निलेश पाटील, सुधीर भाऊ कराड, किरण भाऊ लबडे हे आपले निफाडचे प्रमुख पदाधिकारी देखील या ठिकाणी आलेले आहेत. तालुका प्रमुख पेठ उबाठाचे भास्कर गोपाळ गावित, प्रवीण जाधव, नाना मोरे, प्रभाकर जाधव, इतर शेकडो कार्यकर्ते आज शिवसेनेमध्ये त्यांनी प्रवेश केलेला आहे. मी त्या सर्व पदाधिकाऱ्यांचं मनापासून स्वागत करतो. आपल्या सगळ्यांना माहीत आहे की आपण दररोज प्रवेशाच्या वेळी सगळेजण पत्रकार उपस्थित राहता. मी तुम्हालाही धन्यवाद देतो, कारण तुम्ही या सर्व प्रवेशाचे साक्षीदार आहात आणि त्यामुळे संपूर्ण राज्यभरातून शिवसेनेमध्ये जो पदाधिकाऱ्यांचा प्रवेशाचा जो काही ओढा आपण पाहतोय, याचं एकच कारण आहे की बाळासाहेबांचे विचार संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पसरवण्याचं किंबहुना ते वाढवण्याचं काम आपली शिवसेना करते आहे आणि राज्याच्या बाहेरचे देखील पदाधिकारी आज देशभरातून आपल्या शिवसेनेमध्ये येत आहेत. खरं म्हणजे ही एक आनंद आणि समाधानाची बाब आहे आणि एक विधानसभेमध्ये देखील जनतेने शिवसेनेला 57 + 3 60 आमदार देऊन शिक्कामोर्तब केलेला आहे की शिवसेना बाळासाहेबांच्या विचाराची, आनंद दिघे साहेबांच्या विचाराची आणि हिंदुत्वाच्या विचारांची या ठिकाणी शिवसेना पुढे जाते. आणि म्हणून गेल्या विधानसभेत देखील आपण त्याचं प्रतिबिंब पाहिलेलं आहे, त्याची प्रचिती पाहिलेली आहे आणि एक विश्वासाने सगळे लोक येत आहेत. कारण शेवटी आम्ही जे धोरण आणि भूमिका विचारांची घेतलेली आहे, वैचारिक भूमिका जी घेतली ती वैचारिक भूमिका बाळासाहेबांचे त्याच्यात विचार आहेत आणि त्याचबरोबर एक आमचा विकासाचा अजेंडा देखील आहे. आणि म्हणून 2.5 वर्षामध्ये जे मी मुख्यमंत्री असताना या राज्यामध्ये प्रकल्प आम्ही पुढे नेले, अनेक प्रकल्प महाविकास आघाडीने बंद पाडले होते ते आम्ही सुरू केले, ते पूर्ण केले, त्याचा लोकांना उपभोग आता घेता येतो. त्याचबरोबर मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना असेल, लाडका भाऊ, लाडका शेतकरी, हे सगळं जे आहे या सर्वच कल्याणकारी आणि लोकाभिमुख योजना ज्या आम्ही लोकांपर्यंत पोहोचवल्या, याच्यामध्ये तुम्हाला मी सांगतो, जिथं जिथं स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत, महायुती म्हणून आम्ही राज्यामध्ये निवडणूक लढवलेली आहे आणि ती महायुती जिंकलेली आहे. पूर्णपणे लँडस्लाईड मॅन्डेट लोकांनी दिले, पूर्ण बहुमत दिलेलं आहे. बहुमत म्हणजे अतिशय म्हणजे जो विजय आहे तो अद्भुत विजय आहे आणि आतापर्यंत सगळे रेकॉर्ड तोडलेले आहेत. त्यामुळे महायुतीने 2.5 वर्षात केलेलं काम याची पोचपावती लोकांनी दिली. त्यामुळे मी महायुती म्हणूनच निवडणुका लढवणार. काही ठिकाणी जर स्थानिक पातळीवर स्थानिक जी काही गणित समीकरणं असतात त्याप्रमाणे कार्यकर्ते आणि मित्रपक्ष यांच्याशी समन्वयानेच आम्ही निर्णय घेऊ. दिल्लीमध्ये विधानसभेच्या निवडणुका आहेत, तर तिकडे दिल्लीमध्ये आपले हिंदुत्वाच्या मतांमध्ये विभाजन होऊ नये म्हणून त्या ठिकाणी शिवसेना पूर्णपणे ताकदीने दिल्ली विधानसभा निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्ष मित्रपक्ष जो आहे त्याच्या सोबत आहे, त्याला पूर्ण पाठिंबा दिलेला आहे आणि आमचे सर्व पदाधिकारी कार्यकर्ते भारतीय जनता पार्टीचे जे उमेदवार आहेत त्यांच्यासाठी काम करतील आणि दिल्लीमध्ये देखील NDAचा भारतीय जनता पक्षाचा विजय होईल आणि हिंदुत्वाचा विजय होईल. आणि त्यामुळे ज्या ज्या ठिकाणी परिस्थितीनुसार आपण निर्णय घेऊ.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.